कविता आणि अभय सरांच्या बोलण्यातून जाणवला की एकनाथ शिंदे यांचं हे शेवटपर्यंतच, म्हणजे अजून क्लायमॅक्स पिक्चर अभी भी बाकी है अशा स्वरूपाचं हे चित्र निर्माण केलेलं आहे एकनाथ शिंदेंनी. फक्त एकनाथ शिंदेंची लढाई ही मंत्रिपदापुरती नाही आहे किंवा सरकारमध्ये सत्ता स्थापनेचा सत्तेचा वाटा किती मिळणार यापुरती नाही आहे, तर त्यामागे एक मोठा विचार आहे, तो म्हणजे पक्ष टिकवण्याचा. हे आव्हान किती मोठं वाटतंय आणि त्या दृष्टीनं शिंदेंची पावलं योग्य पडतायत असं म्हणायचं का?
आता तसं नाही म्हणता येणार, कारण सत्तेतला वाटा ज्या पद्धतीचे आकडे आत्ता आलेले आहेत ते पाहता शिंदे समोरचे पर्याय सुद्धा खूप मर्यादित आहेत. परंतु हा मेसेज जर भारतीय जनता पार्टीला जाऊ द्यायचा नसेल आणि ते पुन्हा पुन्हा बघा, मगाच्या पत्रकार परिषदेमध्ये पण सगळा त्यांच्या बोलण्याचा रोख हा आपल्या सरकारनं केलेल्या कामगिरी संदर्भातल्या होत्या, वेगवेगळ्या योजना संदर्भातल्या होत्या, आपल्या स्वतःच्या कार्यक्षमतेसंदर्भातल्या होत्या. त्यामुळे हे वारंवार वारंवार पुन्हा ते सांगत होते की मी केलेल्या कामामुळं, आम्ही आणलेल्या वेगवेगळ्या योजनामुळं मिळालेलं हे यश आहे. आणि हे बहुधा त्यांच्या मनात आहे विनोद, कारण गेल्या 8-10 दिवसामध्ये ज्या काही चर्चा बॅकडोरला झालेल्या असतील त्या चर्चेतनं कोणतंही असं समाधानकारक उत्तर त्यांना मिळालेलं नाहीये. आणि म्हणूनच मला अशी एक शंका वाटते आहे की त्यांचा पक्ष खुल्या मनानं ते म्हणाले त्या पद्धतीनं या सरकारमध्ये सहभागी होणारच आहे, परंतु त्यांची जी एकूण मानसिकता, त्यांची जी एकूण बॉडी लँग्वेज दिसते आहे त्यातनं असं मला जाणवत आहे की गेल्या 8-10 दिवसामध्ये त्यांचं समाधान करण्यामध्ये भाजप अजूनही यशस्वी झालेली नाहीये. पुढच्या 24 तासामध्ये अशा कुठल्या गोष्टी घडणार आहेत? कारण आता एक चर्चा अशी पण मी ऐकली की ते आता गृहमंत्री पद नसेल तर किमान अर्थ खातं तरी आमच्याकडे द्या, अशा पद्धतीनं सुद्धा भाजपाकडे बोलतायत. आणि हे तिघही जण म्हणजे आज असं नाही झालं की केवळ एकनाथ शिंदेच म्हणाले की मी संध्याकाळपर्यंत सांगेन, सुरुवातच याची देवेंद्र फडणवीस यांनी केली की आमच्या आणखी बैठकांचं सत्र होणार आहे. शेवटच्या क्षणापर्यंत एकनाथ शिंदे हे प्रयत्न करतायत की पुढे येणाऱ्या सगळ्या निवडणुका, हे बघा सत्तेत असताना एकनाथ शिंदे यांनी आपला पक्ष चालवलेला आहे. आता ज्या वेळेला सत्तेत ते आहेत परंतु तेवढं ते आपल्या मंडळींना, आपल्या आमदारांना देऊ शकत नाहीत. विशेषतः अर्थ खातं जर त्यांच्याकडे नसेल, गृहमंत्रीपदही त्यांच्याकडे नाही, तर पुढे सत्ता चालवणं अवघड आहे. विशेषतः स्थानिक स्वराज्य संस्थांच्या संदर्भामध्ये पण आपण बघतो आहोत की पुढे त्यांना पक्ष वाढवायचा, त्यामुळे ते शेवटपर्यंत प्रयत्न करतील की महत्त्वाचं कुठलं तरी खातं आपल्याकडे मिळावं, पण तसं होताना आपल्याला दिसत नाहीये सध्या तरी.